जय श्रीराम मित्रांनो, मी शिवम पराडकर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर कशा आहात सर्वजण, मजेत ना? तर आपण आहे आता मढीमध्ये. तर काल आम्ही शिर्डी शनी शिंगणापूर गेलो आणि एकाच दिवसात वन डे ट्रिप करायची होती, तर लेट खूप झालं. तर इथंच मढीत आल्यावर पायथ्याला रूम घेतलेला आहे आणि आता चाललो आहे दर्शनाला. तर आता चेकआउट पण करायचं आहे. गाडी आपली तयार आहे बाहेर, बाळाबिळा गाडी पुसून बिसून झाली पूर्ण. आणि आता चेकआउट करू आपण. पेरू घेतलेले खाल्ले नाहीत अजून, तसेच आहेत मागे. आणि आपली अशी इथं गाडी पुसून बिसून झाली आहे. आली का रात्री माझी पावडर फुटली आहे. आणि हा असा लोकेशन आहे मस्त एकदम. हे बघा, हे हॉटेल अन्नपूर्णा. 1000 रुपये घेतले. गरम मस्तपैकी आंघोळ करायला पाणी होतं सकाळी. हा
इथं मटन थालीला मस्त मटन हंडी.
जेवण बिवण भारी भेटतं, पण आम्ही रात्री काही खाल्लं नाही कारण देवस्थानाला होतो. दुपारी आम्ही खाल्लेलं मस्त चिकन डाळ रोट्या तांदूळ. तर लोकेशन खूप भारी, पण थंडी फटते एकदम, खूप थंडी आहे. तर दर्शनाला जाऊ, मग डायरेक्ट आपण सगळं दाखवू, कारण आता खूप असं हे दाखवत बसलं मी पण अशी ब्लॉग बघत नाही की ज्याच्यात टाइमपास असतो स्टार्टिंगला. डायरेक्ट बाई तू दाखव. तर दर्शनाला गेल्यावरच डायरेक्ट भेटूया, चला. आणि इथंच आहे बघा मंदिर. अरे हा आता आलं मस्त एकदम.
अरे तो फ्लॅटला दाखवून दिलं मोबाईल तिथं रात्रीपासून ऐक.
आणि लोकेशन खूप भारी आहे.
तो कुठला कोणाचा मोबाईल मध्ये तो गाणं वाजवत होता?
हे बघा. आणि रात्री आम्ही झोपलेलो, एक तर झोप नव्हती हो थंडीमुळे.
वेजी आहे
आणि बाळाचा आणि तिरीचे फोन एवढे घाण वाजवत होते, ढडांग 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 ढडांग.
अरे याची अलार्म वाजतोय सकाळी.
अरे काय माहिती काय वाजवत होतं, तर डोकं असं वाटलेलं की फोन फेकून देऊ याचा.
फोन आला आयटम का फोन.
आणि त्यांनी गाणं पण असं ठेवलं भूताचं का बाबा.
काय माहिती क्या का कोणता गाणं जाम डेंजर.
हा वो झाली
आणि होट उकळलेत पूर्ण.
अरे काळी का गातीला तो गाणं, काळीच्या गातीला.
अच्छा हो दा. आणि आपलं मंदिर आलं इथे. कुठे गेलं मंदिर?
वरती.
अच्छा
बरोबर चाललंय ना?
ते मस्जिद दाखवू नको, मस्जिद आहे.
हा हा बरोबर आहे.
श्रीराम चौक.
रात्री आलो चालत चालत आलतो, काय वाटलं दिसलंच नाही आम्हाला.
राईटला वाला राईट.
नाही रे.
अरे इधर से,
हा,
अच्छा हा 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 हा
अरे मैं आया था ना.
मंदिर तिकडे आहे.
बरोबर आहे.
क्या एड़ा है?
हो, इथून वरती मग काय
अरे वो अलग है,
काय नाही, तो एरिया आहे.
नाही नाही रस्ता चुकलो.
मेरे को पूछना एड़ा.
तर मंदिरात भेटूया आपण, चला.
पण यार थक गया भाई.
आणि पायथ्याला आलोय.
तिकडून आहे का?
अच्छा दुसरीकडून रस्ता आहे वरती. आणि काल रात्री आम्ही इथून आलतो, काय माहिती साफसफाई करतो वाटतं तो.
प्रवेशद्वार हे इथं अच्छा बसायला बनवलंय काय? तर नंदी बघ असा ठेवलाय. हे डोंगरात म्हणून एवढी थंडी बिंडी वाटते इथं. झाडात नुसती झाडं.
आपण अभी सध्या गाव में, मेरे गाव में,
हा गाव में आहे तो तिरीचं गाव आहे
मेरे गाव में
UP.
UP. काय रे मध्ये आपण दर्शन केलं, फोटो व्हिडिओ काही सुद्धा घेतला नाही कारण आतमध्ये परवानगी नाही. तर अरे थांब या दोघांना येऊ दे. आपले दोघं जण कुठे गायब झाले तिकडे तिरी. तर दर्शन घेऊ हळूहळू, नंतर पूर्ण हे दाखवतो तुम्हाला सविस्तर. आणि दर्शन घेताना फोटो अलाउड नसतो तर सारखं बंद चालू बंद चालू होत राहणार. इथं दोन मंदिर आहेत. इथे हे एक मेन मंदिर, आत व्हिडिओला अनुमती नाही तर इथंच बघू शकता. आणि प्रसाद.
5000 तू पण इथं अजून 2-3 दर्शन करून येतो.
इथून मग डायरेक्ट जेजुरीला उतरू.
हा, युती झाली असती तर.
माझा मोठा मोबाईल कुठं आहे? हा मोठा फोन चार्जिंग.
जाणार.
आणि आपल्या मागे आहे आता तोच जी जी घटना जिथून कानिफनाथांचा जन्म झालेला. गहिनीनाथांनी जेव्हा ह्याच्यातून हिमालयातून हत्तीच्या कानातून जेव्हा कानिफनाथांना बोलवलेला आवाज देऊन बाहेर महादेवाच्या आदेशानुसार, तर तोच हा प्रसंग आहे जो मागे दिसतोय. आणि ती जिथं कानिफनाथांच्या समाधीस्थळी त्यांचं ते हे मूर्ती टाईपमध्ये बनवून ठेवलेलं आहे. आणि आतमध्ये दर टायमाला मी व्हिडिओमध्ये बोलतो तसं मंदिरामध्ये मी लवकर व्हिडिओ शूट करायला बघत नाही, पण एक असं आठवण म्हणून एक ब्लॉग छोटा टाकतो, त्याच्यामुळे मी आतलं गाभाऱ्यातलं काही दाखवत नाही. तर त्याच्यासाठी मी हे अरे होई पंखा लाईट बनवतो. हां, तर दर्शन झालं आहे आपलं मस्तपैकी. तर थोडी इथं तिथं अजून एक दोन फोटो काढू मस्तपैकी आणि मग आपण खाली जाऊ. चला. आणि सगळं दर्शन बिर्शन झालं आपलं. आणि ही 3-4 रस्त्यात वर यायला गडावरती. आणि जाऊया आता आपण परतीचा प्रवास करूया खूप, कारण आपल्याला लांबचा प्रवास आहे, अजून 350-300 किलोमीटर असेल काहीतरी आपलं. तर चला भेटू पुन्हा त्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.